कसं आपण बागायत पिकं वगैरे घेत होतो. 100 शेळ्यांचा हा प्रोजेक्ट घेतलाय आणि 10 लाख रुपये शासनातर्फे आपल्याला सबसिडी आलेली आहे. खर्च सगळा जाऊन 20 ते 25 लाख रुपये शिल्लक राहायला पाहिजेत आपल्याला. मी शरद वसंत घोडके, राहणार गोगाव. आपण हा उस्मानाबादी शेळ्यांचं संगोपन करतोय. याच्यामध्ये नुकसानीचे चान्सेस नाहीत, कष्ट आहे भरपूर, पण कष्टाचा निश्चितच म्हणजे याच्यामध्ये मोबदला मिळतोय, म्हणून या व्यवसायाकडे आपण वळालो. कसं आपण बागायत पिकं वगैरे घेत होतो, पण भाव कमी जास्त होण्यानं हे शेळी पालनामध्ये मटणाचे दर वगैरे कसे स्थिर आहेत, त्याच्यामुळं या व्यवसायाकडे वळालो आपण. जसं आपण हे National livestock mission 100 शेळ्यांचा हा प्रोजेक्ट घेतलाय. ही टोटल योजना आहे 20 लाखाची. या योजनेमध्ये 10% रक्कम म्हणजे 2 लाख रुपये आपले स्वतःचे, 8 लाख रुपये पंजाब नॅशनल बँकेने कर्ज दिले आपल्याला आणि 10 लाख रुपये शासनातर्फे आपल्याला सबसिडी आलेली. 14 महिन्यामध्ये एक 400 पिलांचं टार्गेट धरून चालतो आपण. तर त्याच्यामध्ये आपण एक खर्च सगळा जाऊन 20 ते 25 लाख रुपये शिल्लक राहायला पाहिजेत आपल्याला. सध्याचा व्यवसाय आपला सध्या तर छानपैकी आहे, म्हणजे या व्यवसायावर मी सध्या तर समाधानी आहे. राणादादांनी आपल्याला या योजनेची माहिती दिली आणि आपण ही योजना यशस्वीरित्या म्हणजे प्रकल्प पूर्ण करून घेतला आपण. राणादादांच्या माध्यमातून काय म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी अशा योजना घ्याव्यात आणि स्वतःचा फायदा करून घ्यावा, तर त्याबद्दल मी राणादादाचे आभार मानतो.